गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर हा व्लॉग आहे गुरुपौर्णिमेचा. तर सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ना आता 3 दिवस सतत पाऊस सुरू होता आणि त्याच्यानंतर आज छान अशी उघाड दिलेली आहे मस्त. आणि त्याच्यामुळे ना 3 दिवस सारखा पाऊस होता, त्यामुळे सगळं जिकडे तिकडे ना खूप पाणी पाणी आणि ओलं ओलं होतं सगळं जिकडे तिकडे. तर आज ना सकाळी आधी अपेक्षा शाळेत वगैरे गेली, तिचा टिफिन वगैरे बनवून दिला मी. त्यानंतर सगळी क्लिनिंग करून घेतली, सगळ्या पायऱ्या वगैरे झाडून मी पुसून घेतल्या, कारण सारखा पाऊस होता त्याच्यामुळे कितीही काही करा पण ते काही वाळतही नव्हतं, कारण ऊनही निघत नव्हती, वाराही नव्हता, सारखा सतत पाऊस होता, त्याच्यामुळे ते सगळं वाळतच नव्हतं. तर आज सगळी क्लिनिंग वगैरे मी पूर्ण करून घेतली, सगळा पोर्च वगैरे पण धुवून काढला होता. आणि त्याच्यानंतर मग ना हळदीचं लेपन वगैरे मी करून घेतलं छान दारामध्ये, कारण आज आखाडी आहे. तर आखाडी म्हणजे सणाची सुरुवात असं म्हटल्या जात असते, म्हणजे या सणापासूनच सगळ्या सणांची ही सुरुवात होत असते. तर म्हणून ना छान उंबरठा लेपन वगैरे करून घेतलं मी, दारात रांगोळी वगैरे सगळं काढून झालं माझं. आणि त्याच्यानंतर उंबरठा पूजन वगैरे मी करून घेतलं. आणि अपेक्षा आज शाळेत गेली होती, कारण तिची शाळा होती, नाहीतर मला रांगोळी काढताना बघून तिलाही मध्ये मध्ये लुडबुड करायची सवय असते आणि तिलाही हौस वाटत असते रांगोळी वगैरे काढण्याची. आणि सक्षमही ट्युशनला गेला होता, सकाळची ट्युशन होती त्याची. तर रांगोळी वगैरे सगळं काढून झालं आणि नंतर मग मी किचनमध्ये आली होती. तर आधी मुंगाची डाळ मी भिजत घातली, कारण आज पकोडे करायचे होते मला. आणि नंतर मग गॅस शेगडीची मी पूजा वगैरे करून घेतली, कारण नैवेद्याचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला, सण आहे. तर आज मग तळण पुळण गोडधोड वगैरे होणारच आहे, तर पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे मला. तर आज ना आखाडी आहे, तर आखाडीला मी पुरणपोळीचाच नैवेद्य करीत असते. तुमच्याकडेही पुरणपोळीचा नैवेद्य करतात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण सगळीकडे सण वगैरे साजरे करण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आधी डाळ आणि तांदळाचा मी कुकर लावून दिला आणि नंतर ना पुरणाची डाळ मला मांडायची होती कुकरला. तर आधी थोडीशी मी बघून घेतली, तशी तर साफच होती ती, स्वच्छ होती, मात्र म्हटलं मांडण्याआधी एक वेळा बघून घ्यावं. तर डाळ पाण्याने स्वच्छ धुवून मग मी कुकरला लावून दिली. आणि देवपूजा व्हायची आहे माझी, तर म्हटलं पूजा करण्याआधी काही थोडाफार स्वयंपाक मी गॅसवर मांडून देते, म्हणजे पूजा होईस्तोवर काही गोष्टी होऊन जातात. कारण सण म्हटलं की बऱ्याच कामं असतात, जसं की सकाळची क्लिनिंग आहे, रांगोळी आहे, देवपूजा आहे, परत नैवेद्याचा स्वयंपाक आणि मग पूजेची तयारी, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर भरपूर अशी कामं असतात, त्यामुळे जसं जमेल तसं पटापट सगळं काही आवरण्याचा प्रयत्न असतो आपल्या गृहिणींचा. तर मला भाजीमध्ये भेंडीची भाजी करायची होती, तर आधी कांदा चिरून ना कांदा होऊ दिला. कांदा होईस्तोवर मी भेंडी चिरून घेतली आणि मग भाजीला फोडणी वगैरे देऊन दिली. तर मुलांना भेंडीच्या भाजीत ना बटाटा आवडतो, म्हणून एक बटाटाही चिरून टाकला मी त्याच्यामध्ये. तर आमच्याकडे ना इकडे आखाडीला ज्या आता नवीन लग्न झालेल्या मुली असतात तर त्यांना ना माहेरी आणलं जात असते आणि त्यांना साडी वगैरे घेतात, तसेच पुरणपोळीचा पाहुणचार वगैरे केला जात असतो. तर तुमच्याकडेही असं काही असतं का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नंतर मग मी आपली देवपूजा वगैरे सगळं करून घेतली. आणि आज देव वगैरे मी काही पितांबरीने वगैरे घासले नाही, कारण आता एकादशीलाच म्हणजे रविवारी मी सगळे देव वगैरे ना पितांबरीने स्वच्छ केले होते. तसंच मंदिर वगैरेही सगळं स्वच्छ करून घेतलं होतं, म्हणून आज फक्त देवाची आंघोळ वगैरे घातली आणि छान कुंकू वगैरे लावून परत अगरबत्ती लावून फुलं वगैरे छान वाहिली होती मी देवाला. आणि बघा मग इकडे ना पुरणाची डाळही छान शिजलेली होती. तर डाळीमध्ये जे एक्स्ट्रा पाणी राहिलं होतं ते मी बाजूला काढून घेतलं आणि या पद्धतीने डाळ ना मग स्मॅशरने स्मॅश करून घेतली. तर मी आधी ना डाळ दुसऱ्या कुकरला लावली होती, मात्र त्या कुकरची बहुतेक रिंग खराब झालेली आहे की काय, तर त्याची शिटीच नव्हती होत, म्हणून मग डाळ भात ज्या कुकरला लावला होता ना तर तो डाळ भात काढून घेतला मी शिजल्यानंतर आणि मग ती डाळ याच्यामध्ये टाकून घेतली आणि मग याच्यामध्ये शिजवून घेतली मी ती डाळ. तर मग त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून दिली मी. तर जेवढी डाळ घेतली आहे तेवढीच साखर घेत असते मी पुरणाला, कारण ना साखर जर कमी टाकली तर पुरण अजिबात गोड म्हणजे चवीला चांगलंच वाटत नाही ते. आणि जेवढी डाळ आहे तेवढीच साखर घेतली किंवा मूठभर थोडी जास्तही घेतली तरी चालते, पण कमी व्हायला नको, कारण साखर डाळीच्या समप्रमाणात घेतली तर पुरण ना छान गोडही होतं, चवीलाही खूप छान लागतं. नंतर जायफळ आणि वेलची पावडरही मी टाकून घेतली, त्याच्यामुळे पुरण छान चविष्ट लागतं. तर मग ना इकडे मुंगाची डाळही मी थोडा वेळ त्याचं पाणी निथळण्याकरिता काढून ठेवली होती चाळणीमध्ये. नंतर कढी वगैरे मी फोडणी घालून दिली, लसण मिरचीची वगैरे फोडणी घातली होती मी त्याला. तर कढी वगैरेही फोडणी दिली मी. नंतर मुंगाची डाळही पकोड्यांसाठी मी जाडसर अशी वाटून घेतली. त्याचप्रमाणे पुरणही बघा छान मिक्सरला लावून मी बारीक करून घेतलं होतं, कारण पुरण यंत्र नाही आहे माझ्याकडे, तर मी मिक्सरलाच बारीक करत असते. आणि नंतर मग ना मी हे कणकीचे दिवे करायला घेतले. तर 7 दिवे करत असते मी आणि 7 पात्या अशा प्रकारे पुऱ्या करत असते. तर कारण मला ना मंदिरात आज पूजा न्यायची आहे. तर तुम्ही आधी माझ्या व्लॉगमध्ये जर बघितलं असेल तर घराजवळ देवीचं मंदिर आहे, तर तिथेच मला ही पूजा वगैरे न्यायची आहे. त्याच्यासाठी मग मी 7 अशा पुऱ्या म्हणजे पात्या आणि 7 दिवे करत असते. तर एका मंदिरामध्ये 5 ठेवत असते मी दिवे आणि दुसरं एक अजून आतमध्ये मंदिर आहे तिथे, तर त्या मंदिरामध्ये मग ते 2 दिवे आणि पात्या ठेवत असते. तर एकूण अशा 7 कराव्या लागतात त्या, तर तेच करून घेतल्या मी. आणि दही भाताचा वगैरे नैवेद्य न्यावा लागतो, तर ते सगळं पूजेचं ताट वगैरे आता तयार करून घेते मी स्वयंपाक झाला की. तर आता मी पुरणपोळी करायला घेतली होती. तर बाकी सगळा स्वयंपाक झाला होता माझा, पकोडे वगैरेही काढून झाले होते आणि साध्या पोळ्या वगैरे पण करून झाल्या होत्या. तर मग ना आमच्याकडे थोडं पुरणाची पोळी ना अशी जाडसरच आवडत असते आणि असं भरपूर पुरण भरलेलं, तर तीच मग पुरणपोळी वगैरे मी करून घेतली छान तूप वगैरे लावून. आणि मग नैवेद्य वगैरे काढून घेतला आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दिलं आणि तसंच तुळशीजवळही नैवेद्य दाखविलं. आणि मुंगाच्या डाळीच्या पकोड्याची डिटेल रेसिपी आपल्या याच चॅनलवरती शॉर्टमध्ये मी अपलोड केलेली आहे, जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही तिथे बघू शकता. आणि मग पूजेचं ताट वगैरे मी काढून घेतलं. तर ते 7 दिवे, पात्या, दही भात, कडुलिंबाची पानं, नारळ वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन घेतल्या. आणि घरून ना दिवे लावूनच न्यायचे असतात मंदिरात, ते रस्त्यात विजले तरी चालतात, पण घरून हे दिवे लावूनच आरती न्यावी लागत असते. मंदिरातही भरपूर गर्दी होती, त्यामुळे जास्त काही शूट नाही घेतलं मग. आणि मग पूजा वगैरे सगळं करून घेतलं मी दोनही मंदिरात जाऊन. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.